नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
उन्हाळ्याची चाहूल लागली असून या दिवसात पक्षी पाण्यासाठी वन वन हिंडत असतात. त्यामुळे मराठा सेवा संघाने जिल्हा परिषद आवारातील बागेत पक्षासाठी पाण्याची सोय केली आहे. तसेच काँक्रीटच्या जंगलामध्ये चिमण्यांना घर करणे शक्य नाही, यासाठी कृत्रिम घरटे तयार केले आहेत. तसेच सर्वांनी पक्षासाठी पाण्याची सोय करावी असा रंगपंचमीनिमित्त संदेश दिला. यामुळे जिल्हा परिषद आवारात पक्ष्यांचा आवाज घुमणार आहे. मराठा सेवा संघ शाखा जिल्हा परिषदच्या वतीने पक्ष्यांना पाण्याची सोय करण्यात आली आहे. त्याचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी अनुपमा पडवळे, राजश्री कांगरे, वैशाली शिंदे, स्मिता पोरेड्डी, शीतल कडलासकर, राजश्री रोजी, अनिता तुपारे, प्रियंका डांगे, स्मिता चव्हाण, अंजली पेटकर आदी उपस्थित होते.